धनुष्यबाण म्हणजे आपल्या या विभागाची प्रगती. आपला आशीर्वाद देण्याकरिता महिलाओं के सम्मान में सुवर्णा ताई दिशा बदलने के लिए सुवर्णा ताई आप लोगों के बीच में चुनावी मैदान में है. विकास के नाम पर वोट मांगने आई है सुवर्णाताई करंजे. तुम्ही गेल्या त्या आमदारांनी फक्त बिल्डर काम केला. आपल्या घरात घरात जो पाण्याचा प्रश्न होता तो सोडवायचा असेल, चांगल्या रस्त्यावर आपल्याला फिरायचं असेल तर सुवर्णाताई करंजे यांना संधी द्या.
क्या दिख रहा है, किस तरह से प्रतिसाद मिल रहा है?
अति सुंदर. और ये अति सुंदर माहौल में मैं सुवर्णा जी करंजे जी के लिए माई से प्रार्थना करता हूं कि विजय हो, किसी प्रकार का वास्तु शब्द और क्रिया दोष न लगे और जो लेडीज के लिए स्त्री शक्तिकरण के लिए आदरणीय शिंदे साहब जो कर रहे हैं, ये भूतो न भविष्यते है. इससे पहले स्त्री शक्तिकरण का विचार इस तरह से पहले कभी नहीं हुआ Maharashtra में. आज Maharashtra जो है बच्चों के लिए और स्त्रियों के लिए किसी प्रकार का कष्ट ना आए, तकलीफ ना आए, ऐसी हर प्रेरणा दे रहा है. तो ये रियल है शक्ति प्रदर्शन. शक्ति प्रदर्शन करने का तरीका जो है, जिसमें आप बच्चों के लिए, स्त्रियों के लिए, सब लोगों के लिए आप ऐसा माहौल तैयार करते हो और सेवा प्रदान करते हो जिसमें वो लोग ऐसा लगे कि भय नहीं है किसी प्रकार का. आप शब्द से, क्रिया से, विचारधाराओं से भय निर्माण करें, ये शोभा नहीं देता है. अच्छे तरह से किसी ने विचार रखे तो अलग तरह से सम्मान जगता है. तो मैं बहुत बहुत शुभेच्छा प्रदान करता हूं आदरणीय सुवर्णा जी के लिए और आपकी वजह से यहाँ पे स्त्रियों का और बच्चों का कल्याण हो, ऐसी प्रार्थना करता हूँ.
उनके बारे में ही कुछ अपशब्द जो है विरोधकों ने कहे थे, बहुत बवाल हुआ था उसको लेकर.
देखिए, जो शब्दों से गरीब हो गए, वो अमीरी क्या दिखाएंगे जीत और विजय के बाद, ये सोचने का विषय है. कम से कम शब्द तो अच्छे निकले, ये तो है रहे जो वाचा में ही त्रुटि करने लग गए हैं. अब वो सोचने वाली बात, मुझे ऐसा लगता है कि जैसे आपका इन्हें मैं मिला हूँ पहले, इनका जो स्वभाव है और जो विचारधारा शिंदे साहब की है, उसकी वजह से ऐसा लग रहा है कि स्त्रियों के और बच्चों के लिए किसी प्रकार का कष्ट नहीं आएगा, सुख होगा और यहाँ के लोग आगे निकलेंगे. यंगस्टर्स जो है वो चाह रहे हैं कि प्रोग्रेसिव माहौल रहे और वो प्रोग्रेसिव माहौल शिंदे साहब का, फडणवीस जी का, आप लोगों का है इस वक्त शहर में, और आदरणीय मोदी जी का साथ है, और क्या चाहिए?
Thank you.
चला.
समोरासमोर आहेत. तुम्हाला एका गोष्टीवर हिणवलं देखील गेलं. कसं पाहतात प्रचारात आज गोविंदा, नरेशजी म्हस्के, श्रीकांत शिंदे सामील आहेत?
नाही, त्यांचं ते शेवटी ते जे वागतात ते समोर आलं होतं. ते महिलांना मान देत नाही, ज्येष्ठांना मान देत नाही, त्यांची ती मानसिकता आहे सगळ्यांचा अपमान करणं. आणि म्हणूनच ह्या वेळेला लोकांनी ठरवलंय बदल हवाय. अनेक लोक मला भेटतायत, महिलांचा वाढता प्रतिसाद आहे आणि ज्यांना ज्यांना त्याने त्रास दिलाय ते स्वतःहून मला भेटून सांगतात की ताई आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी आणि संपूर्ण युतीने जे काम Maharashtra त केले 2.5 वर्षात, त्यामुळे लोकप्रियता त्यांची सुद्धा आहे. आणि विभागात मी सुद्धा विकासाची कामं केलेत. आमदारांनी 1% सुद्धा ते काम केलेलं नसल्यामुळे लोकांचा प्रचंड त्यांच्यावर राग आहे आणि त्या रागाचं आमच्याकडे मतदान होण्याचा हा कल आहे.
आज नरेशजी म्हस्के असतील, गोविंदा असतील किंवा श्रीकांतजी देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले, काय सांगा?
खूप आनंद आहे, कारण ते माझ्या विभागात आले म्हणजे माझा विजय निश्चितच झालेला आहे. कारण आपण बघताय प्रचंड असा लोकांचा तिकडे प्रतिसाद तुम्हाला दिसतोय. लोक रस्त्याने येता जाता बघतायत, कारण आमचे ते राजपुत्र आहेत. श्रीकांत शिंदे साहेब आमचे राजपुत्र आहेत. मुख्यमंत्री साहेबांचे सुपुत्र असून सुद्धा त्यांच्याकडे अजिबात कुठला माज नाही. आणि हा आमदार 10 वर्ष आमदार लोकप्रतिनिधी असताना पण त्याच्याकडे इतका माजोरेपणा आहे की तो कुणालाही मान सन्मान देत नाही. हे एक उदाहरण आमच्या मतदारसंघात सगळ्यांना अनुभव आहे या गोष्टीचा.
Thank you.
Sir, काय सांगाल एकूणच विक्रोळीमध्ये या ठिकाणी संजय राऊत यांचे बंधू आहेत, त्यांच्या विरोधात करंजेताई उभे आहेत, कसं पाहता विजयाची किती खात्री आहे?
100% विजय आहे. महिषासूर वर्धिनी दुष्टांचा नाश करण्याकरता रणांगणात उतरलेली आहे. या विक्रोळी मतदारसंघातली दादागिरी, हप्तेगिरी आणि बिल्डरांचे दलाल यांना संपवण्याकरता एक झाशीची राणी या मैदानात उतरलेली आहे आणि त्याचा जो काही लोकांच्या प्रतिक्रिया आहे ते तुम्हाला पाहायला मिळते.
या सुनील राऊतांनी करंजेताईंवरती बकरी म्हणून एक उल्लेख केला होता आणि त्याच्यावरून गुन्हा देखील दाखल झाला.
पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांची. आणि संजय राऊत, सुनील राऊत यांची मानसिक योग्यता काय आहे, महिलांबद्दल काय सन्मान आहे. संजय राऊत आपण पाहिलेले आहेत, मी नाव नाही घेत नाही. आई बहिणीवरनं महिलांना शिव्या देताना आपण सगळ्या युट्यूबवरती आपण गेलात तर आपल्याला दिसून येतात. त्यामुळे त्यांची योग्यता आणि त्यांची लायकी विक्रोळी मतदारसंघातील जनता दाखवून देणार.
चांदीवाल आयोगासंदर्भात आज महत्वाचा खुलासा एबीपी माझाने केला होता. या
राज्य सरकार, मुख्यमंत्री त्यावेळचे कशा पद्धतीने वसुली करत होते आणि अधिकारी लोकांचा वापर करून विरोधी पक्षाच्या लोकांना कशा पद्धतीने गोवण्याचा प्रयत्न करत होते हे चांदीवाल यांच्या विधानातून आज बाहेर आलेलं आहे.
खरं तर हा आयोगातनं जे नेमणूक होती 6 महिन्याच्या आत अहवाल येणं अपेक्षित होता आणि तो लोकांसमोर मांडला जाणार होता, मात्र तो बाहेरच नाही आला.
मुळात त्यांना आपल्या सत्तेचा वापर करून देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्याचा ते प्रयत्न करत होते, हे आज स्पष्ट झालेलं आहे.
दुसरीकडे संजय राऊतांनी याच विधानांवरती टीका केलेली आहे की निवडणुका आले की अशा मुलाखती या होत असतात असं ते म्हणतायत.
संजय राऊत हे काय प्रकरण आहे, सकाळी भुंकणारा हा माणूस आहे. या 23 तारखेनंतर त्यांचं भुंकणं कदाचित बंद होईल. शरद पवारांसाठी शिवसेना पक्षाची जे त्यांनी वाट लावली आणि उद्धव ठाकरे यांची वाट लावली, आता ते लोकांसमोर येईल.
ज्या मतदारसंघात तुम्ही उभे आहात तिथून रोज संजय राऊत जे आहेत ते या सगळ्या Maharashtra च्या वेगवेगळ्या गोष्टींवर वक्तव्य करत असतात. काय सांगाल, आज इथे याच मतदारसंघात आलेला आहात?
आज विक्रोळी मतदारसंघामधून आमच्या उमेदवार कारंजेताई उभ्या आहेत आणि आपण पाहताय की चांगला प्रतिसाद त्यांच्या रॅलीला इथे मिळतोय. गोविंदाजी देखील उपस्थित आहेत, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. मला वाटतं गेले 5 वर्षांमध्ये जी कामं झाली नाही ती कामं करण्यासाठी लोक यावेळेस कारंजेताईला नक्कीच संधी देतील. आणि गेले 2.25 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली कामं पूर्ण Maharashtra मध्ये असेल किंबहुना या मतदारसंघामधलं हॉस्पिटलचा विषय असेल, या मतदारसंघामधला कब्रस्तानचा विषय असेल, या मतदारसंघामधले रस्त्यांचा विषय असेल, मेट्रो असेल, ही सगळी कामं गेले 2.25 वर्षांमध्ये चांगल्या प्रकारे कारंजेताईच्या नेतृत्वाखाली झालेले आहेत. तर मला वाटतं यावेळेस लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल नक्कीच लोक जे आहेत ते करतील यावेळेस.
हो, काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य आलं होतं, ताईंच्या ज्या विरोधात उभे आहेत सुनील राऊत यांनी ताईंना बकरी संबोधलं गेलं आणि 20 तारखेला कापू असं म्हटलं.
बघा, हे जे उबाठावाले आहेत
त्यांची महिलांच्या प्रती कशी भावना आहे ही तुम्हाला शायना NC यांच्याबद्दलचं वक्तव्य अरविंद सावंत यांनी केलं त्याच्यावरून कळलं. लगेच ते दुसऱ्या दिवशी सुनील राऊत यांनी कारंजेताई यांच्याबद्दलचं वक्तव्य केलं त्याच्यावरून कळलं. संजय राऊत रोज उठून सुटून जे आहे, आता मला तो शब्द वापरायचा नाही, ते देखील महिलांशी कसं बोलतात, जो ऑडिओ क्लिप बाहेर आले ते तुम्हाला माहिती आहे. तर महिलांच्या प्रती यांची भावना ही पहिल्यापासून अशीच राहिलेली आहे. महिलांना वागणूक जी आहे त्यांनी अशीच दिलेली आहे. मला सगळ्या लाडक्या बहिणींना आवाहन करायचं आहे, हा अपमान जो आहे हा फक्त शायना NC किंवा कारंजेताई यांचा नाहीये, हा अपमान प्रत्येक महिलेचा आहे. तर या वेळेस सगळ्या लाडक्या बहिणींनी या विधानसभेमध्ये उबाठाला जो आहे, महाविकास आघाडीला जो आहे चांगल्या प्रकारे उत्तर देणं गरजेचं आहे.
23 तारखेला या अपमानाचा बदला मिळेल.
100%.